तर आम्ही आलो आहेत आमच्या गावाकडे. तर हे आमचं गाव आहे, हे आमचं स्वतःचं घर आहे. हे बघा, इतकं संग्राम आहे, इकडं गच्ची आहे. पण तुम्हाला मी घर दाखवते. हे आमचं देवघर.
गच्ची गच्ची पट्टी गच्ची पट्टी गच्ची पट्टी.
हे बघा, इथे साईबाबा आहे, तिथं कोणतरी आहे. हे बघा, आता ही आमची बेडरूम. इथं आमची बॅग आहे. आम्ही आलेलो इथं, आम्ही उद्या वापस जाणार आहे. हे बघा इथं, हे बघा, हे संग्राम. इकडे बघ संग्राम, काय करतोय तू?
काही नाही गडेल मान.
बर, तर आपण तिकडची रूम दाखवूया, चला. तर हे ड्रेसिंग आणि हे आरसा. तर इकडं संग्रामचा अभ्यास चालू होता. इकडं ही छोटीशी हे बेडरूमचं नाव आहे छोटी रूम. हे इथं असं आहे. तर आता किचन दाखवूया. हे आमचं जे हे हे आमचं फ्रीज. हे बघा, तर हे किचन. तर इकडं खूप पाणी आलं होतं आज, तर पाणी भरून ठेवलं आहे. तर तर आता संग्राम दाखवूया आपण. चल संग्राम, चल आपण गच्चीवर जाऊया.
मला पट्टी नाही करायचं पण.
हम्म, चल. तर गच्चीवर जातोय आम्ही. चल गच्चीवर. दरवाजा उघड संग्राम, दरवाजा मी उघडते. बरं उघड. हां चल ये. तर हे बघा गच्ची आहे इकडे. ते बघा तिकडे ऊन आहे, तेव्हा तिकडे ऊन आहे. तर खाली खाली नाही का माझी मम्मी आणि काकू कपडे धुत आहेत. तर तिकडं खाली आहे आणि आप तुम्हाला आपलं मंदिर दाखवायचं आहे. चल संग्राम खाली, आपलं मंदिर दाखवूया त्यांना. ओके चल. तर आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत मंदिर. पहिले दरवाजा लावून घेऊया. चल रे, बघून चल खाली, हा पडशील. चल पळ पटकन, पळ पटकन पळ पटकन. चल आता मंदिर दाखवूया आपण. चल मंदिरात आपले.
चल मंदिरात चल, चल ना. तर संग्राम तिकडे येत आहे, चला मग मंदिरात जाऊ. तर इथं नंदी बैल आहे. तर हे आपलं महादेव, हे बांधकाम केलंय.
अ अ अ
पाय पड संग्राम, पाय पडले का? डोकं टेकून कर ना. हम्म, व्हेरी गुड. चल आता नंदी नंदी बैलाचं कर, त्याचं कर, त्याचं कर, चल. ते बघा महादेव आहे,
जय भारत माता की.
तो गेलाय पळत. ए कुठे गेला रे संग्राम? काय करतो इथं? हे काय केलंय तू?
इथं काय मी अभ्यास करत होतो, अभ्यास करत होतो.
हे बघा संग्रामनं हे काहीतरी केलंय. अभ्यास करत होता का? बर, अभ्यास करत होता तू. ते बघ संग्राम कुठे चढलाय. संग्राम पडशील मागच.
नाही पडते.
नाही पडशील,
हा. हे पण नाही पडते.
नाही पडशील का? चल बरं इकडे आपण मोठ्या रूमात जाऊया.
हे काय?
चल रे, हात नको लावू त्याला, चल चल. हे संग्राम कड्यावर बसला. हे बघा, या मी रूम मध्ये आलेले जावं. हे बघा संग्राम पडला. आपण फॅन लावूया. ते बघा संग्राम पडला. काय करतोय संग्राम तू?
उडी असं ये.
डान्स करून दाखव बरं. बम बम बोले तू शाळेत करतो ना?
डम डम बोले बत्ती में डोले, डम बोले बत्ती में डोले,
वाव, टाली टाली टालिया.
डम डम बोले बत्ती में डोले.
संग्राम इकडे मस्ती करीत आहे. अरे पडला संग्राम.
बम बोले बत्ती में डोले, बम बम बोले दूली, बम बोले बत्ती में डोले दूली.
अरे गेला तू कुठे गेला? मध्ये गेला का? हे संग्राम,
मला पाणी प्यायचं रे.
चल पाणी पिऊ आपण. चल संग्रामला पाणी प्यायचं आहे. ग्लास घेतला. थोडा पण पिऊन गेले.
पटकन दे ना, पटकन दे.
ते संग्राम पाणी पित आहे. चलायचं का? चला आता हॉलमध्ये आपण टीव्ही बघू. चल कार्टून बघू आपण.
बोलू नाही व्हिडिओ बनवणार.
हम्म. अरे हा पण व्हिडिओ पण बनवू आणि टीव्ही पण चालू करू. तर हे लावायचं, हा लागलं. ते बघा टीव्ही लागली. आपण बसून बघूया टीव्ही. संग्राम माझ्या पैसे रिमोट आण रे.
या
हम्म. कधी लागणार टीव्ही संग्राम?
कार्टून लावणार.
हा बघ लागली.
कार्टून लाव.
लावते रे.
ओके.
कलर्स रिश्ते है.
Calcium for kids.
हे गोल्ड मेन्स आहे. त्याच्यावर कोणचा पिक्चर लागलेला आहे काय माहीत. डॉन नंबर वन असं वाटतं. स्टार उत्सव, गुम है किसी के प्यार में. ये नाही देखत. हे हिंदीला हिंदीमध्ये आवडत नाही आहे मला. तर आपण बघू कार्टून. कार्टून बघत नाही, दाखवत नाही ते.
ऐसे वो
न्यू नॅशन.
कार्टून लाव.
लावदेत ना संग्राम कार्टून.
इनको बांध करके, इनको लाल करके.
आस्था कन कॅनडा असतात. एबीपी न्यूज. मराठी गाणं ऐकायचे का?
हा, नाही नाही नाही, छोटा बच्चा लाव. छोटा बच्चा पाकी लागत करणार आहे ते.
अरे, ते तर लागत नाही ना आपल्या ह्याच्यावर.
अ, मग कार्टून.
करायचं.
हा, कार्टून.
कार्टून. <laughs> बरं, कार्टून. तर बाय फ्रेंड्स, आता कार्टून तर लागत नाही याच्यावर. आणि ह्या संग्रामची कॉमेडी तुम्हाला ऐकली असेल तर
ए मी काही कराय करा.
तो म्हणतोय लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye friend.
Bye.